पैठण तालुक्यात व परिसरात पोळ्याचा सण पारंपरिक पद्धतीनं शांततेत साजरा करण्यात आला. संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या मूळ गावी पाचोड येथे सर्व शेतकऱ्यांसमवेत पोळा सण उत्साहात साजरा केला आहे. याप्रसंगी बैलांवर भुमरे सरकार नाव शेतकऱ्यानं सजवल्यानंही या पोळ्यातील आकर्षण ठरलंय. पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे यांनी आपला पोळा हा सण आपल्या मूळ गावी धूपखेडा येथे आपल्या परिवारासोबत साजरा केला. तर माजी मंत्री अनिल पटेल, शिवसेना उबाठाचे दत्ताभाऊ गोर्डे यांनी आपला पोळा सण हा आपल्या मूळ गावी साजरा केला आहे. पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष Doctor Guldad Pathan, Godavari Public School and Junior कॉलेजचे अध्यक्ष वाहिद पठाण, नवगावचे सरपंच मनोज गायके यांनीही मोठ्या उत्साहात पोळा सण आपल्या मूळ गावी नवगाव येथे शेतकऱ्यांबरोबर साजरा केला आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जा राजाला सजवून पाचोडसह नवगाव, आपेगाव, चांगतपुरी, मुरमा, लिवगाव, पाचोड खुर्द, थेरगाव, दादेगाव, दांडगा राजगाव, सोनवाडी, आडगाव, अंतवाली, रजापूर गावच्या वेशीतून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गेली वर्षांपासून कोरोनामुळे पोळा साधेपणानं साजरा झाला. मात्र यंदा कोरोनाची लाट ओसरल्यानं सर्व निर्बंध उठविल्यानं पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यंदा खरीपाची पेरणी वेळेवर झाली, त्यामुळे शेतशिवारात कपाशी, मूग, सोयाबीन ही पिके सध्या जोमात बहरली आहे. विविध ठिकाणी बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गावातील मारुती मंदिराजवळ सर्व शेतकऱ्यांनी बैलांना सजवून आणलं होतं. तर खासदार संदीपान भुमरे यांनी आपले मूळ गाव असलेल्या पाचोड येथील मारुती मंदिरात दर्शन घेऊन येथे उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांच्या सर्जा राजासोबत फोटो घेत पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. यावेळी आमदार विलास भुमरे, पैठण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजू भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, जिजा भुमरे, आबासाहेब भुमरे, पिंटू नरवडे, नवगाव येथे पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, गावचे प्रथम नागरिक, गावाचे नवनिर्वाचित सरपंच मनोज गायके, गोदावरी पब्लिक स्कूलचे अध्यक्ष वाहिद पठाण, डॉक्टर सुरेश चौधरी, प्रगतशील शेतकरी रणजित आबा साबळे, अनिस पठाण, निवेश भावले, कैलास धनावडे, हारून माली पटेल, बबलू शेठ, डॉक्टर आर्शद पठाण, शेरखा पठाण, फारुख जहांगीरदार, आसिफ पठाण, मेहमूद मौलाना, हाबीब पठाण, अथर पठाण तसेच असंख्य गावकरी व शेतकरी उपस्थित होते. या काळात कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राम बारहाते, पोलीस उपनिरीक्षक गोविंद राऊत, बीट जमादार अण्णासाहेब गव्हाणे, पैठणचे नुरसत शेख यांच्यासह कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी विलास राक्षे, अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.
या ठिकाणी अतिशय आनंदाचे आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये जे नवगावचे जे प्रगतशील शेतकरी जे असणारे आहे, यांनी आज थाटामाटामध्ये आपल्या बैलपोळा या सणानिमित्त अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी बैलचे या जोडीला आकर्षक पद्धतीने सजवलेलं आहे. एकंदरीत याच्यातून आपल्याला असं लक्षात येतं की जे पारंपरिक पद्धतीने जे आपण शेती करतो, त्या पारंपरिक पद्धतीला शेतीला अतिशय जोड शेतकऱ्याची असावं या उद्देशाने जे नगावातील समस्त असणारे जे शेतकरी बांधव आहे, या शेतकरी बांधवाने अतिशय ढोल ताशेच्या गजराने आणि अतिशय आनंदाच्या गजराने या समस्त वेशीमध्ये आपल्या बैलाच्या सहाय्याने बैलपोळा अतिशय सुंदर पद्धतीने साजरा केला. याबद्दल आपण सर्व गावकऱ्यांच्या वतीने या सर्व शेतकऱ्यांचं आणि भरपूर असणाऱ्या मनमोहक असणाऱ्या बैलांचं या वेगवेगळ्या झुलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या फुग्यांच्या माध्यमातून हा सण आपण या ठिकाणी साजरा केला. खरं तर हा आपल्या सर्वांसाठी एक आनंदाचा आणि उल्हासाचा हा सण बैलपोळा आहे. धन्यवाद.